तासगावात भीषण अपघात, कार कालव्यात कोसळून तीन चिमुकल्यांसह सहा जण ठार. सांगलीच्या तासगावात एक कार कालव्यात कोसळून एकाच कुटुंबातील सहा जण ठार झाले. तासगाव तालुक्यामधील चिंचणी इथे मध्यरात्री अल्टो मोटार कालव्यात कोसळून झालेल्या दुर्घटनेत एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू झालाय, तर एक महिला गंभीर जखमी झाली असून तिच्यावर जवळच्या रुग्णालयात उपचार चालू आहेत. हे दुर्दैवी कुटुंब तासगावचं आहे. तासगाव मणेराजुरी मार्गावर चिंचणी हद्दीत मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास एक अल्टो मोटार ताकारी सिंचन योजनेच्या कालव्यातून कोसळून भीषण अपघात झाला. या अपघातात मयत झालेल्यांमध्ये तीन लहान मुलांचा समावेश आहे. मृतांमध्ये राजेंद्र जगन्नाथ पाटील, सुजाता राजेंद्र पाटील, प्रियंका अवधूत खराडे बुधगाव यांच्यासह ध्रुवा वयवर्ष तीन, कार्तिकी वयवर्ष एक आणि राजवी वयवर्ष तीन यांचा समावेश असून स्वप्नाली विकास भोसले वयवर्ष तीस ही महिला गंभीर जखमी झाली आहे. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.